नुकतेच वैभवलक्ष्मीचे गुरुवार सुरू झालेले आहेत, तर महालक्ष्मीला आवडती अशी आंबील जी ज्वारीपासून तयार केली जाते, तर ती आज आपण बघूया. त्यासाठी मी इथे एक ग्लास ज्वारी जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून काही तास भिजत घातली, म्हणजे 4 ते 5 तास भिजत घातली आणि पाणी निथळण्यासाठी असं त्याला चाळणीमध्ये ठेवून दिलं. तुम्ही बघू शकता, अगदी कोरडी पण नाही करायची आहे, उन्हात नाही वाळवायची आहे, घरामध्येच ठेवायची आहे. आणि थोडी कोरडी झाली की तिला असं छान रवेदार आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. अगदी जाडही नको, अगदी बारीक पावडरही नाही करायची आपल्याला, थोडं जाडसर आपल्याला त्याचं रवा पाडून घ्यायचा आहे. आणि अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. पाणी न टाकताच आपल्याला जे रवा आहे तो पाडून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं पीठ पाडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला हे अर्जंट करायचं असेल, म्हणजे लगेच खायचं असेल, तर ज्वारी थोडी कडक असते, तर ती भिजायला थोडा वेळ लागते आणि आता हिवाळ्याचं सीझन असल्यामुळे तसंही भिजायला वेळ लागते. तर थोडं कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये काही तास भिजू घातली, म्हणजे 1-1.5 तासात, तर ते तुम्ही लगेच यूज करू शकता. तर मी दुसरी बॅचसुद्धा काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी जाडही नाही आणि अगदी पावडरही नाही, म्हणजे अगदी पीठ नाही करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे गाळणीने गाळूनसुद्धा घेऊ शकता आणि परत तुम्हाला जर हवं असेल तर मिक्सरला फिरवू शकता. पण मी गाळणीने गाळलं नाही आहे, डायरेक्टच मला जसं पाहिजे तसं मी पीठ बारीक करून घेतलं आहे मिक्सर. आता आपल्याला याच्यामध्ये दही किंवा ताक टाकून भिजू घालायचं आहे. तुम्ही ताक टाकू शकता, माझ्याकडे इथे दही अवेलेबल होतं म्हणून मी दह्याचा वापर केलेला आहे. असं काही याचं मेजरमेंट नाही आहे, तुम्ही अर्धा लिटर 1 लिटर कितीही दही इथे वापरू शकता. दही जास्त आंबटही नको आणि जास्त असं म्हणजे ताजं दही पण नको. तर तुम्ही बघू शकता, पहिले जेवढं आपल्याला लागेल तेवढं टाकायचं आणि चमच्याने भिजवून घ्यायचं. अगदी घट्टसर नाही भिजवायचं. जर तुम्हाला वाटलं खूप घट्ट आहे तर त्याच्यामध्ये थोडं तुम्ही पाणी ॲड करू शकता. पाणी नॉर्मल टाकायचं आहे, म्हणजे अगदी असं काही गरम वगैरे पाणी टाकायचं नाही आहे. तर ज्या पॉलिथिनमध्ये दही होतं त्याच पॉलिथिनमध्ये थोडं पाणी मिसळून घेतलेलं आहे आणि मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, असं आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे. अगदी पातळ असं नाही करायचं आहे, स्लरी नाही बनवायची आहे किंवा असं घट्टसरही नाही करायचं आहे आणि गुठळ्या व्हायला नको याची दक्षता घ्यायची. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी याचं सारण तयार करून घेतलेलं आहे. आधी आपण ज्वारी जी भिजत घातली होती ती 4 ते 5 तास भिजत घातली होती. आता हे दही टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ते 3 तास आपल्याला हे असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे फर्मेंटेशनसाठी किंवा आंबवण्यासाठी नाही, तर असंच म्हणजे जी ज्वारी आहे ती दह्यामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे आणि मुरली पाहिजे विशेषतः. त्याच्यासाठी आपल्याला हे 1 ते 2 तास आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. आंबील हा प्रकार जेव्हा गौरी गणपती असतो, म्हणजे आमच्या विदर्भामध्ये त्याला महालक्ष्मी म्हणतात, तर तेव्हा खूप जास्त प्रमाणामध्ये हे करतात, म्हणजे याला खूप मान आहे.
तर त्याच्यामध्ये आपल्याला सुंठ आणि मिरे टाकायचे आहे. आपल्या चवीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सुंठ आणि मिरे टाकू शकता. तर मी इथे जवळपास 20-20 ग्रॅम घेतलेलं आहे आणि असं त्याची पावडर करून घ्यायची आहे, भुकटी करून घ्यायची आहे. हा झाला तो आपला मसाला. आता 1 ते 2 तास झालेले आहे आपले. तुम्ही बघू शकता छान ज्वारीचं पीठ आहे ते दह्यामध्ये मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर फोडणीसाठी मी इथे पातेलं ठेवलेलं आहे, साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे तापायला. 1 ते 2 चमचे तूप, जे साजूक तूप असते ते छान असं तापून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये अजिबात नाही करायचं, तुपामध्येच करायचं. जिरं टाकलेलं आहे, ऑप्शनल आहे, टाकू शकता किंवा स्किप करू शकता, पण छान असं चव येते. आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी जे आहे ते 1 ग्लासभर गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकलं की त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. सगळं काही आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर करायचं आहे. तुपाचीच फोडणी द्यायची आंबीलला, तेलाची किंवा कुठल्याही याची नाही द्यायची. छान साजूक तूप घरी असेल तर फक्त काय 1 ते 2 चमचे लागते. तुम्ही बघू शकता थोडी थोडी उकळी येऊन राहिलेली आहे याला. उकळी आल्याशिवाय आपल्याला जे आंबील आहे, जे ज्वारीचं पीठ आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं नाही आहे. आधी पाण्याला उकळी येऊ द्यायची. गरजेनुसार पाणी ॲड करायचं. जे आपण मसाला काढून घेतला सुंठा आणि मिऱ्याचा तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा छान असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आणि आता जे पीठ आहे ते एकदा आपण कालून घेऊया. आणि या स्टेजला तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता, पण मी इथे हळद टाकलेलं नाही आहे. आधी थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, म्हणजे ज्वारी शिजायला तसं वेळ लागतंच, पण आधी थोडं कमी पाणी टाकायचं आहे. वाटेलला तर आपल्याला अजून पाणी आपण ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीने जे ज्वारी होती ती मी सगळी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही बघू शकता पाणी याच्यामध्ये आहे, पण शिजायला अजून पाणी लागेल म्हणून मी थोडं पाणी अजून ॲड करेल. आणि जर तुम्हाला हळद हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. जेव्हा आपण मसाले टाकलेत तेव्हा आपण हळद टाकू शकतो, पण मी इथे हळद नाही टाकलेली आहे. तर छान आता आपल्याला मंद आचेवरच याला जवळपास 20 ते 25 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. छान असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असा याला सुगंध इतका छान दरवळतो ना, म्हणजे ते तुपाची जिऱ्याची फोडणी आणि तो जो मसाला असतो सुंठाचा मिऱ्याचा, त्याचा इतका छान असा सुगंध दरवळतो ना की बस. आता बघू शकता तुम्ही याला उकळी आलेली आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची आणि 20 ते 25 मिनटं आरामात याला शिजू द्यायचं आहे. आंबील ही महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. अतिशय म्हणजे तुम्ही महालक्ष्मीच्या आरतीमध्ये सुद्धा आंबीलचा उल्लेख आहे. तर जेव्हा गौरी गणपती असते तेव्हा ही हमखास केल्या जाते. विदर्भामध्ये तर खूप मान आहे याला. आणि एक आठवी असते, म्हणजे दिवाळीच्या 8 ते 10 दिवसाआधी आठवी नावाचं एक पूजा करायची असते, तर त्यालासुद्धा आंबील केल्या जाते. तर तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवून याची छान अशी उकड काढून घेतलेली आहे. तुम्हाला आता ही खूप आसट वाटत असेल की खूप आसट झाली आहे किंवा पातळ झाली आहे, पण जसं जसं ही थंड होईल किंवा दुसऱ्या दिवशी ही खूप जास्त घट्ट होते. आता याच्यामध्ये आवडीनुसार सुकामेवा टाकून घ्यायचा आहे, जसं की खोबरं, बदाम, काजू, हवं असेल तर मनुका टाकू शकता तुम्ही, खारीक टाकू शकता. असे छान असे तुकडे करून टाकायचे आहे. सुरुवातीला टाकू शकता, पण ते जास्त शिजलं जाते आणि शिजल्यानंतर ते ओळखायलासुद्धा येत नाही. त्यामुळे काय करायचं आहे ना, आंबील शिजत आली की 5 ते 10 मिनटापूर्वी आपल्याला ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला हवं असेल, जे आवडीचे ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही टाकू शकता. सगळं काही ऑप्शनल आहे, खोबरंसुद्धा ऑप्शनल आहे, पण आंबीलमध्ये खोबरं जर टाकलं की खूप छान असं खाताना दाताखाली जेव्हा येते तेव्हा खूप छान लागतं ते खोबरं. त्यामुळे मी ते थोडं थोडं सगळं टाकून घेतलेलं आहे. आता परत याला आपण छान शिजू देऊया. आता थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते बघा, मघाशी किती आसट होती आणि आता तुम्ही बघू शकता जसं जसं हे थंड होईल तसं तसं खूप घट्ट होते. तर एक ग्लास ज्वारीपासनं आपली जवळपास अर्धा गंज आंबील शिजून तयार आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा हे एवढं घट्ट झालेलं आहे. आता हे खायचं कसं, तर हे गूळ किसून घेतलेलं आहे मी आणि ही आंबील प्लेटमध्ये आंबील घ्यायची आणि त्याच्यामध्ये गूळ घ्यायचा. साखरसुद्धा घेऊ शकता, पण साखरपेक्षा गूळ हा अतिशय चविष्ट लागतो आंबील, किंवा गुळाचा पाकसुद्धा घेतात, ज्याला गुळवणी म्हणतात आमच्या विदर्भामध्ये. तर छान असा गूळ किसून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता किती कडक झालेलं आहे, म्हणजे किती थंड झाल्यानंतर ते किती गाढ येतं. तर असं छान किसलेला गूळ टाकून घेतलेला आहे, म्हणजे ते आंबील खाताना मिक्स होईल, गडे राहणार नाही. आणि जर आवडत असेल तर तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाची धार मस्त लागते आंबीलमध्ये. दूधसुद्धा टाकू शकता आणि खायचं.